Shetkari Dada YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील adarsh agro industries Latur येथील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या ठिकाणी आज सोयाबीन दरामध्ये किंचित सुधारणा होताना दिसते. तर मित्रांनो, आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये बघितलं या ठिकाणी आज पन्नास रुपयांनी सुधारणा होताना दिसते. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यास.